श्री गुड्डद बसवराज न्यु इंग्लिश मिडीयम स्कूल, करजगी येथे वार्षिक स्नेहसंमेलन थाटात संपन्न. अक्कलकोट तालुक्यातील करजगी येथे श्री गुड्डद बसवराज न्यू इंग्लिश मिडीयम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन निमित्त संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद उंबरजे साहेब यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न झाले. या प्रसंगी संस्थेचे सर्व पदाधिकारी, संचालक व प्रशालेचे मुख्याध्यापक सरपंच विवेकानंद उंबरजे, उपसरपंच शब्बीर पटेल व सदस्य व सदस्य महिला तसेच प्रशालेचे शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी व करजगी बीटचे केंद्रप्रमुख गायकवाड साहेब व आजी माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालकवर्ग तसेच गाव पंचक्रोशातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. श्री गुड्डद बसवराज न्यू इंग्लिश मिडीयम स्कूलच्या सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी स्वतःच्या अंगी असलेल्या कलेचे सादरीकरण करून सांस्कृतिक कार्यक्रमाची शोभा वाढवली. सांस्कृतिक कार्यक्रमासाठी नरोणे मॅडम, पटेल मॅडम, सुतार मॅडम, खसगी मॅडम, गद्दे सर व इतर शिक्षकांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाचे आयोजन संतोष उंबरजे सर, मल्लिकार्जुन येळदारे सर, कुलकर्णी सर, माळी सर यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश पिरगुंडे सर, मल्लिकार्जुन येळदारे सर, गद्दे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन मानतेश जवळगे सर यांनी केले.